कधीकधी एक वचन संपूर्ण राजवाड्याला शोकात बुडवून टाकतं. ही कहाणी आहे एका पित्याच्या प्रेमाची, जी त्याच्या शेवटच्या श्वासाशी येऊन जोडली गेली होती. ही गोष्ट आहे त्यागाची, कर्तव्याची आणि एका अटळ विरहाची.
आणि या कथेची सुरुवातच होते माता सुमित्रेच्या या शक्तिशाली शब्दांनी. वनवासात जाणाऱ्या लक्ष्मणाला ती सांगते, रामाला तुझे वडील दशरथ समज, सीतेला माझी सावली मान आणि त्या अरण्यालाच आपली अयोध्या. हे फक्त एका आईचे शब्द नाहीत, तर हा या संपूर्ण प्रवासाचा पाया आहे. कर्तव्याचा, त्यागाचा आणि घर म्हणजे काय याच्या बदलत्या व्याख्येचा.
चला, त्या राजवाड्यात प्रवेश करूया, जिथे आता निरोपाची तयारी सुरू आहे. पण ही तयारी कुठल्याही उत्सवाची नाही, ही तयारी आहे विरहाची. प्रत्येक कोपऱ्यात दुःख दाटलंय आणि हवेत वचनाचं एक असं ओझं आहे जे प्रत्येकाच्या श्वासाला जड करून गेलंय.
आणि इथे बघा माता कौशल्याची ताकद. ज्या आईचा मुलगा 14 वर्षांसाठी तिच्या डोळ्यांपासून दूर जाणार आहे, ते दुःख पर्वताएवढं मोठं आहे. पण तरीही ते आपल्या भावना बाजूला सारून सुनेला, सीतेला पत्नीधर्माचा उपदेश करतात. त्या सांगतात, पती सुखात असो किंवा दुखात, त्याची सेवा हाच पत्नीचा सर्वात मोठा धर्म आहे. खरंच किती मोठी मानसिक कणखरता असेल, नाही का?
आणि मग तो क्षण येतोच. राम, सीता आणि लक्ष्मण राजा दशरथ आणि आपल्या तिन्ही मातांचा आशीर्वाद घेण्यासाठी पुढे येतात. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत, पण चेहऱ्यावर कर्तव्याची एक विलक्षण शांतता आहे. हा फक्त निरोप नाहीये, हा एका युगाचा अंत आहे आणि एका नव्या अज्ञात प्रवासाची सुरुवात. मला वाटतं त्या राजवाड्याच्या भिंतीसुद्धा निशब्द होऊन हा त्याग पाहत असतील.
हे दुःख फक्त राजवाड्याच्या भिंतींच्या आत नाही राहिलं, ते आता शहराच्या रस्त्यांवर पसरलं आहे. ही बातमी वाऱ्यासारखी पसरते आणि बघता बघता संपूर्ण अयोध्या नगरी जणू शोकाच्या सागरात बुडून जाते. राजापासून रंकापर्यंत प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकतो.
सारथी सुमंत्र रथ घेऊन येतात. राम, सीता आणि लक्ष्मण त्यात बसतात आणि रथाची चाकं फिरू लागतात. प्रत्येक फिरणारं चाक जणू अयोध्येच्या काळजावरच घाव घालतंय. राजवाड्याचे दरवाजे मागे सुटत होते आणि वनवासाचा प्रवास आता खऱ्या अर्थाने सुरू झाला होता. कल्पना करा त्या दृश्याची. रथाच्या मागे धावत आहेत एक हताश पिता राजा दशरथ आणि त्यांच्यासोबत अख्खी अयोध्या नगरी. प्रत्येकाला वाटतंय आपली हाक ऐकून राम थांबेल, पण वचनात बांधलेला राम मागे वळूनही पाहू शकत नाही, कारण पित्याचा वचन पाळणं हाच तर त्याचा धर्म होता.
आणि अखेर राजा दशरथांचा धीर सुटतो. पुत्राच्या विरहाचं दुःख इतकं असह्य होतं की ते रथामागे धावता धावता जमिनीवर कोसळतात. हा केवळ एका राजाचा पाळाव नव्हता, हा एका पित्याच्या तुटलेल्या हृदयाचा आक्रोश होता, जो संपूर्ण राज्याने ऐकला.
त्या दुःखाच्या भरात शुद्धीवर आल्यावर राजा दशरथ एक अंतिम आणि अतिशय कठोर निर्णय घेतात.
ते कैकेयीचा कायमचा त्याग करतात. ते तिला स्पष्ट सांगतात, आजपासून तू माझी पत्नी नाहीस आणि मी तुझा पती नाही. मला स्पर्शही करू नकोस. कदाचित त्याच क्षणी कैकेयीला तिच्या वरांची खरी किंमत कळली असेल, जेव्हा तिने फक्त आपला मुलगाच नाही तर आपला पतीही गमावला.
चला, आता राजवाड्याच्या भिंती सोडून कथेसोबत वनाच्या वाटेवर जाऊया. बघूया हा प्रवास कसा सुरू होतोय, जिथे प्रत्येक पाऊल त्यांना अयोध्येपासून आणि त्यांच्या भूतकाळापासून आणखी दूर घेऊन जातंय.
तमसा नदीच्या काठावर राम पाहतात की प्रजा अजूनही तिथेच आहे. त्यांचं प्रेम पाहून रामाचं मन भरून येतं, पण कर्तव्य कठोर आहे. ते सुमंत्राला एक युक्ती सांगतात. रथ आधी उत्तरेकडे घेऊन जा आणि मग वळून वनाच्या दिशेने ये, म्हणजे लोकांना वाटेल की आपण परत फिरलो. यानंतर ते गंगा नदीच्या काठावर पोहोचतात. इथे त्यांचा मित्र निषादराज गुह त्यांना नदी पार करायला मदत करतो. आणि ही गंगा ओलांडणं म्हणजे फक्त एक नदी पार करणं नव्हतं, तो अयोध्येला, आपल्या राज्याला आणि आपल्या जुन्या आयुष्याला केलेल्या अखेरचा निरोप होता.
या सगळ्यात कदाचित सर्वात हृदयद्रावक दृश्य कोणतं असेल तर ते म्हणजे तोच रथ जो रामाला घेऊन गेला होता, तो आता रिकामा अयोध्येत परत येतोय. तो रिकामा रथ एक मूक संदेश होता की अयोध्या आता अनाथ झाली आहे. राम, सीता, लक्ष्मण परत येणार नाहीत.
आता कथेचा रोख पुन्हा राजा दशरथांकडे वळतो, कारण राजवाड्यात पुत्रवियोगाने व्याकुळ झालेल्या राजाला फक्त आजचं दुःख नाही आठवत आहे, तर त्यांना आठवतीये भूतकाळातील एक चूक, एक शाप, ज्याची सावली त्यांच्या आजवर पडली होती.
वाल्मिकी रामायणात ना दशरथाच्या दुःखाला एका सागराची उपमा दिली आहे. असं म्हटलंय की रामाचा वियोग हा त्या सागराचा वेग आहे. त्यांचे लांब श्वास ह्या लाटा आहेत. मंथरेचे कुटील शब्द म्हणजे त्या सागरातल्या मगरी आणि कैकेयीचे दोन वर हे त्या सागराचे दोन किनारे आहेत. पण या सगळ्यात खोलवर एक प्रवाह आहे जो त्यांना खेचतोय आणि तो प्रवाह आहे श्रावणाच्या आईवडिलांनी दिलेल्या शापाचा.
ही गोष्ट आहे खूप वर्षांपूर्वीची, जेव्हा दशरथ तरुण होते. ते शब्दभेदी बाण चालवण्यात निपुण होते. एकदा शिकारीला गेले असताना नदीवर पाणी भरण्याचा आवाज ऐकून त्यांना वाटलं की एखादं जनावर पाणी पितंय. त्यांनी आवाजाच्या दिशेने बाण सोडला, पण तो बाण लागला होता श्रावणकुमार नावाच्या तरुणाला. आपल्या मुलाचा मृत्यू पाहून त्या अंध आईवडिलांनी दशरथाला शाप दिला, ज्याप्रमाणे आज आम्ही पुत्रवियोगाने तडफडून मरत आहोत, त्याचप्रमाणे तुझाही मृत्यू पुत्रवियोगानेच होईल.
आणि बघा, नियतीचा खेळ कसा असतो. अनेक वर्षांनंतर आज तो शाप खरा ठरण्याची वेळ आली होती. नियतीने आपला डाव साधला होता आणि राजा दशरथांच्या आयुष्यातील शेवटचे सर्वात दुःखद क्षण जवळ आले होते.
पुत्रशोकाने राजा दशरथांचं शरीर आणि मन दोन्ही पार खचून गेलं होतं. मध्यरात्रीची वेळ होती. ते कौशल्याच्या मांडीवर होते आणि त्यांच्या तोंडून शेवटचे शब्द बाहेर पडले, हा राम.
आणि त्या एका नावासोबतच अयोध्येच्या महान राजाने, एका दुःखी पित्याने प्राण सोडले. रघुकुलाची रीत होती, प्राण जाये पर वचन न जाये, आणि आज एका वचनाची किंमत एका राजाच्या प्राणाने चुकवली होती.
पण ही शोकांतिका इथेच संपत नाही. राजाचा मृत्यू झालाय, पण त्यांचे अंत्यसंस्कार लगेच होत नाहीत, कारण भरत आणि शत्रुघ्न अयोध्येत नाहीत. म्हणून त्यांचं पार्थिव शरीर खराब होऊ नये यासाठी मंत्री ते तेलाने भरलेल्या एका मोठ्या पात्रात ठेवतात. विचार करा, एका चक्रवर्ती सम्राटाच्या नशिबी काय आलं होतं की मृत्यूनंतरही त्यांना आपल्या मुलाची वाट पाहावी लागत होती.
ही संपूर्ण कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते की वचन, कर्तव्य आणि प्रेम यांच्यातलं संतुलन किती नाजूक असतं, नाही का? आणि आपण घेतलेल्या निर्णयांचे परिणाम किती खोलवर आणि दूरगामी असू शकतात. दशरथाने वचन पाळलं, रामाने पित्याची आज्ञा पाळली, पण त्याची किंमत खरंच खूप मोठी होती.
तर ही होती वाल्मिकी रामायणातील एक अत्यंत भावस्पर्शी कथा. यासारख्याच मानवी मूल्यांवर आणि भावनांवर प्रकाश टाकणाऱ्या आणखी कथा ऐकण्यासाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा अर्थ. Stories People Purpose.